India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. वारी ज्ञान पंढरीची, वारी मुलुंड विद्या मंदिराची. मुलुंडमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याचे भक्तिमय आयोजन. बातमी येत आहे विशेष प्रतिनिधी गोपाळ आचरेकर यांच्याकडून. अध्यात्म, परंपरा आणि विद्यार्थ्यांमध्ये सांप्रदायिक विचारांची पेरणी करणाऱ्या संस्कारांचे प्रतीक असलेल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुलुंड विद्या मंदिर शाळेमध्ये दिंडी सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहामध्ये पार पडला. देश शिक्षण प्रसारक मंडळ मुलुंड संचालित या शाळेतील हा दिंडी सोहळा गेले तेरा वर्षांपासून सातत्याने साजरा केला जात आहे. यंदा हा सोहळा अधिक उत्साही ठरला, कारण कार्यक्रमासाठी India twenty four news express Marathi वाहिनीचे विशेष प्रतिनिधी गोपाळ आचरेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ योगिता योगेश म्हादगुदे मॅडम यांच्या शुभहस्ते दिंडीचे विधिवत पूजन करण्यात आले. या भक्तिमय सोहळ्याचे नियोजन शाळेतील क्रीडा शिक्षक डॉक्टर संदीप माने सर, ज्येष्ठ सहाय्यक शिक्षिका सौ सीमा जाधव, लीना म्हात्रे मॅडम आणि सहाय्यक शिक्षक दीपक पाटील सर यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे सुरळीत पार पडले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाखामध्ये वेशभूषा करून भगव्या पताका, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये, टाळ्यांच्या नादामध्ये निघालेल्या दिंडीने भक्तिमय परिसर हा झालेला होता. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई भजन, अभिनय, संस्कृतीवर आधारित नाट्यप्रयोग आणि गायन सादर करून कार्यक्रमामध्ये रंगत आणली. परिसरातील पालक आणि नागरिकांनी या सोहळ्याला भरभरून प्रतिसाद दिला. या सर्व उपक्रमाचे मार्गदर्शक देश शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय शशांक म्हात्रे सर यांनी केले. यांच्या प्रेरणेमुळे शाळेच्या उपक्रमशीलतेमध्ये एक नवा आयाम मिळत आहे. या दिंडी सोहळ्याचे विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मूल्याची जाणीव अधिक गहिरी झाली असून पारंपरिक संस्काराची उजळणी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खोलवर रुजल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले.